पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता कधी जमा होणार, त्याचबरोबर तिची तारीख किती असणार आहे, नेमकं कोणत्या तारखेला तो आपल्याला 20वा हप्ता शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार आहे, याविषयीची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सरळ आणि साध्या भाषेत समजून घेणार आहोत. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, PT Marathi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेचा 20वा हप्ता जी तारीख आहे ती आता फिक्स करण्यात आलेली आहे. तर तिची तारीख काय आहे ती आपण व्हिडिओच्या शेवटला सांगणार आहे. तर त्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सुद्धा घ्यायचा आहे. PM किसान योजनेचा 20वा हप्ता कधी येणार याविषयीची चर्चा सर्व शेतकऱ्यांमध्ये सध्या चालू होती, परंतु अद्यापही PM किसान योजनेचा जो हप्ता आहे, 20वा जो हप्ता आहे, शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेला नाही. PM किसान योजनेचा हप्ता जून महिन्याच्या अखेरीस मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती, पण हा हप्ता अजून सुद्धा जमा झालेला नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 18 जुलै रोजी बिहार दौऱ्यावर आहेत. मोतीहारी येथे त्यांची सभा आहे. त्यावेळी आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी जे बटन आहे ते बटन दाबून शेतकऱ्यांच्या खात्यात डिजिटल पद्धतीने पैसे जमा करण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे येत्या 18 जुलै रोजी PM किसान योजनेचा जो 20वा हप्ता जो आहे तो सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर आशा करतो की माहिती आपल्याला नक्की समजली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.